मंडळी सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला बघू अर्चना काय करते. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा. <clears throat> तर मी आलो आहे घरामध्ये. बरेच व्हिडिओ आपण आता टाकत आहोत. रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सपोर्ट करा. तर आजची रेसिपी आपण दाखवली नव्हती, अर्चनाने बनवली होती पालक आणि राईस, कारण की आम्ही पालक आणि भात खूप खातो. तुम्ही खाता का नाही आम्हाला माहिती नाही, कमेंट करून नक्कीच सांगा. अर्चनाला खूप आवडतोय पालक भात, आमच्या पोरांना पण आवडतोय. तर आज सगळेजण जेवायला बसलेले आहेत. तर चला बघू आपण. मी बाहेरच होतो, म्हणलं चला घरी जाऊन बघा काय करतात, तर दाखवतो तुम्हाला आता. आता मी बोललो तेच झालं. इकडे पालक आणि भात बनवलेला अर्चनाने, पोरं जेवत आहेत. प्रज्ञा, अय, कसा झाला मग पालक भात?
छान झालाय.
तर बघू शकता, प्रज्ञा पण खाते. इकडे आपला दादू पण आहे, दादू पण जेवण करत आहे. इकडे अर्चना, कसा आहे मग पालक भात?
छान झाला.
आणि मी बाजरीची भाकर आणि भाजी खाल्ली. यांना पालक भात जास्त आवडतो. तर आपला हा छोटासा व्हिडिओ, खूप दिवसानंतर आम्ही सगळे एकत्र जेवायला होतो आज.
या युट्यूब फॅमिली जेवण करायला. आमचं जेवण चालू आहे. आताच पोरं शाळेतून आले, म्हणलं चला जेवण करून घेऊया. तुम्ही सगळ्या तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का कमेंट करून सांगा. नवीन कोणी असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
तर चला.
तुमच्या आशीर्वादाने आपण नक्कीच नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सपोर्ट करा.
हो, आणि खरंच तुमच्या आशीर्वादामुळेच आपले आज 30K पूर्ण झाले. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. खूप छान. अर्चनाला तुम्ही भरभरून सपोर्ट केलाय, असाच सपोर्ट असू द्या. लवकर 50K पूर्ण करा, है ना?
50K लवकर पूर्ण करा पटापट सगळ्यांनी.
पटकन 50K पूर्ण करा. अर्चना 30K झाले, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचंच खरंच मनापासून अभिनंदन.
झाले की आपण लगेच केक आणू खायला.
50K झाल्यावर.
सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट आणि या जेवायला.
तर चला, आजचा छोटासा व्हिडिओ, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी, बाय.